Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नवले ब्रिज परिसरातील वाढत्या अपघातांमुळे उद्भवलेल्या असंतोषाचा आवाज पुन्हा बुलंद झाला. नरे ग्रामस्थांनी प्रतिकात्मक विधिवत दशक्रिया विधी करून या भागात सतत होणाऱ्या जीवितहानीचा निषेध व्यक्त केला. परिसरात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या आंदोलनाची पार्श्वभूमी अधिक तीव्र आहे. मागील 10 दिवसांपूर्वीच सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी तिरडी आंदोलन करून प्रतिकारक अंत्यविधी केला होता, ज्यामुळे संपूर्ण पुण्यात प्रशासनाचे लक्ष या प्रश्नाकडे वळले होते. मृत्यूच्या मालिकेचा तीव्र निषेध आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी मोरे यांनी केलेले ते आंदोलन मोठ्या प्रमाणावर चर्चेत राहिले. आजच्या दशक्रिया विधी दरम्यानही मोरे यांनी ठाम भूमिका मांडली. वरवरच्या उपायांवर खर्च न करता हा महामार्ग पुन्हा नव्याने बांधणी करा किंवा भूमिगत महामार्गाचा पर्याय लागू करा, अन्यथा येत्या काही दिवसात आम्ही रास्ता रोको करणार, असा थेट इशारा त्यांनी दिला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये निलेश दमिष्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा दमिष्टे, काँग्रेस नेत्या अर्चना शहा, राजेभाऊ जाधव, सोमनाथ शेडगे, संजय सुर्वे, गणेश निंबाळकर, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद, लतीफ शेख, प्राशिक दारुंडे, सुनील पढेर, सूरज दांगडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक, पत्रकार आणि पोलीस बांधवांचा समावेश होता. नवले ब्रिजवरील अपघाताचा प्रश्न सुटण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याची जनता प्रशासनाकडे पुन्हा एकदा जोरदार मागणी करत आहे.
आमच्यासाठी आज संपलेला आहे आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळेल याच्यासाठी म्हणून हा दशक्रिया विधी आहे. गेले 10-15 वर्षापासून इथं सातत्याने अपघात होत आहेत, नाहक बळी इथं जात आहेत, 100च्या आसपास आतापर्यंत इथं बळी गेलेले आहेत आणि कारण नसताना लोक इथं मृत्युमुखी पावत आहेत. आपल्या घरी जाण्यासाठी कुठून बाहेर गावावरून आलेले असे लोक ज्यांना माहिती नाही, मृत्यूची कल्पनाही नाही, काही समजतही नाही, त्याच्या आतमध्ये सगळं हे जात आहे. प्रशासनाच्या चुकीमुळे इथं जिवंत अग्नी देऊन इथं त्या दिवशी अग्नितांडव जो झाला आणि ज्याच्यातनं तिरडे आंदोलन आम्ही त्या दिवशी उभं केलं, त्याच दिवशी आम्ही त्यांना सांगितलं होतं 48 तासामध्ये जर ठोस निर्णय या नवले पुलाबाबत जर तुम्ही घेतला नाही तर इथंच आम्ही दशक्रिया सुद्धा घालू. त्यानुसार आज आम्ही दशक्रिया घालतोय. आता 10 दिवस उलटत आले तरी देखील अजूनही कुठल्या प्रकारची ठोस अशी उपाययोजना कुठलीही घोषित झालेली नाहीये. तर याचं दुःख आहे आम्हाला. परंतु आता आज दशक्रिया आज संपल्यानंतर 15 दिवसाची आणखी आम्ही आज त्यांना मुदत देतोय की हा एलिव्हेटर ब्रिज पहिला बांधायला लगेच सुरुवात तातडीने करा. जर तसं नाही झालं तर येत्या 15 दिवसामध्ये हा रस्ता खोदून आम्ही रस्ताच बंद करू टाकू. कळत नाहीये, कारण जर केंद्रीय मंत्री जर गडकरी साहेब म्हणतात की 3000 कोटी रुपये 2021 पासून त्यांच्याकडे जर पडून आहेत, रस्ता करण्यासाठी लागणारी जर निधी जर त्यांच्याकडे उपलब्ध आहे, याचा अर्थ प्रशासनाकडनं प्रस्तावरती व्यवस्थित जात नाहीये आणि प्रस्ताव न गेल्यामुळे तो मंजूर होत नाहीये आणि मंजूर होऊन त्याच्यावरती काम होत नाहीये. इथं भौगोलिक परिस्थिती तशी आहे की दुसरीकडनं म्हणजे कात्रजचा जो जुना रस्ता आहे त्या रस्त्याने वाहतूक वळवता येऊ शकते. इथं काम करायला तशी अडचण नाही, तरी देखील 15 वर्ष 100 बळी होत तोपर्यंत हे प्रशासन का वाट पाहतंय हा खरा प्रश्न आहे.
स्थानिक नागरिक म्हणून नवले पूल जागा आमच्या घराच्या जवळ असून देखील या ठिकाणी यायची आम्हाला प्रचंड भीती वाटते. नवले पूल नाव ऐकलं तरी भीती वाटते आणि या ठिकाणी यायची इच्छा होत नाही. पुढचं काम नाही झालं तरी चालेल असं वाटतं, कारण काम नाही झालेलं परवडलं जीव जाण्यापेक्षा अशी सिच्युएशन होतीये. वारंवार या ठिकाणी अपघात होत आहे. प्रशासन मात्र काही घटना घडली की तात्पुरती काहीतरी येऊन आम्हाला गाजरं देतात, आश्वासन देतात आणि ऍक्सिडेंट होताना मात्र काही थांबत नाही. वारंवार या ठिकाणी मोठे मोठे ऍक्सिडेंट होत आहेत, जे 8 बळी या ठिकाणी गेले, त्याच्यानंतर देखील वाहनाला वाहनं धडकत आहेत आणि काही कारण देऊन इथं आम्हाला दरवेळी फक्त दिशाभूल केली जाते. याच्यावर ठोस कारण कार्यक्रम कुठलाही राबवला जात नाही. जर एवढे पगार देऊन या कामासाठी अधिकारी आपण नेमतो आणि एवढा राष्ट्रीय महामार्ग हा काही लोकल नाहीये, त्याच्यावर अजूनही ठोस उपाय होत नाहीये. घरातील करते लोक जात आहेत, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, पण प्रशासनाला जाग येत नाही. पण निश्चितच एक दुर्भाग्य आहे, कोणाला माहित आहे की नाही माहित नाही, पण या रोडचं काम चालू असताना या ठिकाणी गोलमाल पिक्चरचं शूटिंग झालं होतं, तर ते शूटिंग करताना पासून यांनी इथं गोलमाल करायचं का, हा गोलमालच त्यांनी डोक्यात ठेवलेला दिसतोय. म्हणून आम्हाला निश्चितच नवले पुलाची जागा आमच्या स्थानिक नागरिकांच्या जवळ असल्याची भीती देखील वाटते व त्रास देखील होतो की आमच्या जवळच्या जागेचं नाव हे खराब होत चाललेलं आहे.
जे इंजिनियर असतील, त्यावेळेचे जे प्रशासन असेल, त्यांनी याचा अंदाज घ्यायला हवा होता की या तीव्र उताराने गाड्या गेल्यानंतर पुढे काय होईल, कारण हे सगळे प्लॅनिंग अगोदर होतं आणि नंतर काम होतात. नियोजन करूनच कामं करतात ना, मग हे तीव्र उतार का लक्षात आले नाहीत? आणि आता सुद्धा निधी टाकलाय, शासन सांगतं आम्ही काम करणार आहे, आम्ही काम सुरू करणार आहे, हे नियोजन करणार आहे, ते नियोजन करणार आहे, परंतु अपघात होताना काही थांबेनात आणि त्याच्यावर.
मृत्युमुखी पडलेले आणि अग्नितांडव त्या दिवशी जो झाला त्या अनुषंगाने भूपेंद्रभाऊ मोरे आणि पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज दशक्रिया विधी घेण्याचा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे. एवढं सगळं करून सुद्धा प्रशासनाला जाग यायला तयार नाही आहे. किती लोकांचे अजून बळी घेतल्यानंतर तुम्ही याच्यावरती उपाययोजना करणार आहात? मंत्री आले, हवाई मंत्री आले, अजून इथले आमदार आले, खासदार आले, सगळे लोक येऊन गेले. तुम्ही 5,000 रुपये दंड इथे सांगितला. पैसेच फक्त, म्हणजे कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यावरती तुम्ही फाईन लावणार का आणि पैसे उकळणार का? हेच प्रशासनाचं आजकालचं कार्य राहिलंय का, हे मला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे. आपण.
त्यांचा दशक्रिया विधी ज्या दिवशी असेल त्याच दिवशी आम्ही हा राष्ट्रीय महामार्गाचा इथे आम्ही दशक्रिया करतो.
8 किलोमीटर कुठलाही टोल नाका नाही, ही माहिती त्यांना चुकीची दिली गेली आणि या सगळ्या गोष्टी होत त्याच्या दुसऱ्या दिवशी इथं एकमेकांना 5 वाहनं धडकली. याचा अर्थ आता 15 वरती
सांगून इथल्या ग्रामस्थांची फसवणूक होती एवढे वर्ष असं म्हणायचं.
ग्रामस्थ नाही हो ना, ज्या भगिनी स्वाती नवलकर 13 तारखेला गेल्या, प्रकृती व्यवस्थित व्हावी याच्यासाठी नवस फेडण्यासाठी म्हणून 5 गुरुवार सांगितले होते. त्यातला शेवटचा गुरुवार ते आई वडिलांना आज दशक्रिया विधी त्यांचाही आहे आणि आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. काय आज
पादो शय्या भवत्पुणाः ततो विश्वमिः संयज्ञं बर्हिप्रोक्षं पुरुषं जातमभरतः तेन देव औषधं तथाद्याविषयदर्शते तस्मादज्ञा सर्वसंभूतं पृथिवाथ पशूनां शक्तये वानभ्यानारण्यान् ग्राम्यातये तस्मादज्ञा सर्वोपरितः सामानमन्दिरे तथा तस्मात् शिवा अजानन्त जेकेशो भजात काश्यपगोत्रियादयान्ते मध्ये अनिर्गम एष भक्तं पिण्डं सवोपतिष्ठिता तस्योपरे तिलोदकम् उपतिष्ठिताम् अवयुष्मत्तर्कम् एष भक्तं पिण्डं सवोपतिष्ठिताम् तस्योपरे तिलोदकम् उपतिष्ठितां काश्यपगोत्रिया.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.